आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये.
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9
ऐका, जिल्हा सातारा, तालुका खटाव आणि गावाचं नाव आहे भोसरे. गटाचं नाव आहे सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट.
क्या बात है!
भोसरे गावच्या रणरागिणींनी रचला इतिहास, केली 2017ची पुनरावृत्ती. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांची जन्मभूमी असलेले सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पाणीदार भोसरे गाव कायम राज्याचे विविध स्पर्धामध्ये कायम झळकत आले आहे. मग ती ग्राम स्वच्छता अभियान स्पर्धा असो किंवा पाणी फाउंडेशनची वॉटर कप स्पर्धा असो. 2017ला भोसरे गावाने पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत राज्यात दुसरा क्रमांक काढून आपल्या तालुक्याचा दुष्काळी तालुका म्हणून लागलेला दाग पुसण्याचे काम केले. याच कामाचे सातत्य ठेवत भोसरे गावातील महिलांनी पाणी फाउंडेशन फार्मर कप 2024च्या स्पर्धेत आपला दबदबा कायम राखत 2017ची पुनरावृत्ती करत राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला. आज पुणे येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व डॉक्टर अविनाश पोळ यांच्या शुभहस्ते हा सन्मान सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गटातील सर्व रणरागिणींनी जल्लोषात स्वीकारला. त्यांना भोसरेगावचे सुपुत्र उपजिल्हाधिकारी विश्वास गुजर, भोसरेगावचा जलयोद्धा संकेत सुभाष जाधव, पाणी फाउंडेशनचे जितेंद्र शिंदे, अधिक जगदाळे व प्रिया मॅडम यांच्यासह गावातील सर्व ग्रामस्थांचे मार्गदर्शन लाभले. यांच्या या यशाबद्दल संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह सातारा जिल्हा, खटाव तालुका व भोसरे पंचक्रोशीतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.